काही जाधव जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत चला पाहूया सविस्तर पाहिजे आपल्या डाळिंबाची शेती असो मोसंबीची शेती असो संपूर्ण हे नगदी पीक आज वाढलेलं आहे हे झाड त्याला सहा वर्ष लागतात लहान पोरासारखं हा झाड मोठा करते आणि मग त्याला फळं लागतात आणि मग शेतकऱ्याला बोलीत घरी येण्याच्या पहिले बोलीत ना आज शेतकऱ्यांची पिकं वाढलेली आहे मुख्यमंत्री नॉट रिचेबल कृषी मंत्री नॉट रिचेबल आणि जे काही माहिती आहे की मुख्यमंत्री सुट्टीवर आहेत आणि मंत्री, मंत्री, हो मंत्री विदेशात आज ही जी काही परिस्थिती आहे ना पिण्याचं पाणी ना जनावरांना चाराचं पाणी जनावरांना चारा आणि अशा परिस्थितीमध्ये जनता बेजार आणि सरकार आरामात आणि म्हणून शेतकऱ्यांच्या आत्महत्या ज्या मोठ्या प्रमाणात वाढल्या म्हणून काँग्रेसनी भूमिका याच्यामध्ये अशी घेतली की काँग्रेस स्वतः शेतकऱ्यांमध्ये जाणार शेतकऱ्यांना धीर देणार की आत्महत्या कोणी करू नका आज जे काही माजलेलं सरकार या सत्तेमध्ये आहे हे सरकार आपण काढू आणि शेतकऱ्यांना जे काही मूळभर लोकांसाठी जे सरकार चाललेलं आहे गर्भ चाललेलं आहे पण हे शेतकऱ्यांचं पुढचं सरकार आपण आणू शेतकऱ्यांना अच्छे दिन ही भूमिका आमची आहे आणि म्हणून शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी आणि ही सगळी परिस्थिती बघण्यासाठी मी इथे आहे सर आज तुम्ही मोसंबी बागांची पाहणी केली शेतकऱ्यांशी संवाद साधला आहे नेमकं शेतकऱ्यांचं म्हणणं काय कोणीतरी आमचं ऐकायला तरी आलं पाहिजे ही भावना शेतकऱ्यांची आहे सरकार यायला तयार नाही म्हणून शेतकरी आत्महत्या करतात आहे शेतकऱ्यांनी तर हे बाग आहेत मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की एक झाड उभं करायला त्याला सहा वर्ष लागतं त्याला खर्च करावा लागतो लहान मुळासारखं त्याला पोसावं लागतं आणि मग ते फळ येतात आता ही झाडं फळाला आली आणि आज ही झाडं वाढलीत याच्या शेतकऱ्यांची अवस्था काय असेल घेतलेलं कर्ज कसं परत करायचं मुलामुळाचं शिक्षण कसं करायचं कुटुंब कसं कर सा चालवायची ही आज भीती त्याच्या मनामध्ये निर्माण झाली आणि असं त्याचं दुःख ऐकूनच खऱ्या अर्थानं कळायलाच कारण नाही की त्याच्या डोळ्याचा अश्रू कसं पुसायचं पण सरकारने या शेतकऱ्यांच्या भावना आणि नोव्हेंबर महिन्यामध्येच आम्ही सरकारला सांगितलं होतं की यावर्षी दुष्काळ पडण्याची स्थिती आहे पाण्याचं नियोजन प्रॉपर करा सरकार ऐकायलाच तयार गर्भश्रीमंतासाठी सरकार चालतं ही महाराष्ट्रातली परिस्थिती आहे महाराष्ट्रातले उद्योग सगळे गुजरातमध्ये पाठवायचे बेरोजगारी वाढायची ही परिस्थिती निर्माण करून ठेवलेली आहे आणि म्हणून या सगळ्यासाठी सरकारचे डोळे उघडण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत आणि सरकारच्या सामोरी ही सगळी भूमिका आम्ही मांडू आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याची पूर्ण भूमिका काँग्रेस पक्ष करेल थँक्यू सर मच चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा लाईक करा शेअर करा धन्य